नमस्कार मैत्रिणींनो, सुचिता व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. माझ्या मुलाला नवीन बिझनेस चालू करण्यासाठी एक छोटीशी आम्ही महिंद्राची गाडी खरेदी केलेली आहे आणि तिची आम्ही आता पूजा करत आहोत. पूजा करून झालेली आहे आणि माझ्या मिस्टरांचे हे आत्ते भाऊ आहेत, त्यांच्या हस्ते आम्ही आता नारळ फोडून घेणार आहोत. नारळ फोडून झाल्यानंतर पेढ्यांचा प्रसाद आम्ही सर्वांना वाटून आम्ही पुढचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी निघालो आहोत. पुढचा कार्यक्रम असा आहे तो म्हणजे माझ्या मुलग्यासाठी एक रत्नागिरीतून एका मुलीचे स्थळ आलेले आहे. ते त्या मुलीला पाहण्यासाठी आज आम्ही रत्नागिरीत निघालो आहोत. पूजा करून आणि पेढे वाटून झाल्यानंतर गाडी आम्ही जागेवर लावत आहोत.
आणि आमची दुसरी गाडी घेऊन आम्ही आता रत्नागिरीला निघालो आहोत. पहिल्यांदा आम्ही संगमेश्वरला थांबणार आहोत आणि तिथून पुढे रत्नागिरीला जाणार आहोत. आत्ता गाडी चढले आहेत ते भुवड भाऊ आहेत. आमच्या घरातील जीवाभावाचा सदस्य असा माणूस तो म्हणजे चंद्रकांत भुवड भाऊ आहेत. ही त्यांची मिसेस, ती पण नेहमी आम्हाला चांगल्या प्रकारे साथ देते. ह्या दोघांशिवाय आमचं कोणतंही काम होत नाही. आम्ही कुठेही गेलो तरी आम्ही दोघांना घेऊन जातो. माझ्या मुलासोबत जो मुलगा उभा आहे तो माझ्या विकासचा मित्र आहे आणि तो आमच्याच गल्लीत राहतो. त्याचं नाव निखिल मोरे आहे. तो माझ्या मुलाला विचारतो, तुझी आई काय करत आहे? तर माझ्या मुलाने सांगितले की आईचे चॅनल आहे suchitavlog म्हणून. तर मग त्याला समजल्यावर तो लगेच म्हणतो, काकी माझं पण शूटिंग घ्या. मग लगेच मी त्याचं शूटिंग घेतलं आणि नंतर मग तो मोठमोठ्याने हसत होता. अशा प्रकारे आम्ही सर्वजण गाडीत बसून पुढच्या प्रवासाला निघालो. आम्ही संगमेश्वरला पोचलो व तिथून आम्ही दुसरी एक जादा गाडी तयार केलेली. एका गाडीमध्ये आम्ही सर्व महिला बसलेलो आणि दुसऱ्या गाडीत सर्व जेंट्स बसलेले होते. दुसरी गाडी म्हणजे आम्ही माझ्या भावाचीच जा गाडी केलेली होती. त्या गाडीमध्ये जेंट्स सर्व बसलेले आहेत आणि आमच्या गाडीमध्ये आम्ही सर्व लेडीज बसलेलो आहोत. अशा दोन गाड्या घेऊन आम्ही रत्नागिरीला निघालो.
कुठे कुठे
हा मुंबई गोवा हायवे आहे. रत्नागिरीला जाण्यासाठी निघत आहोत. पाठोपाठ आमची दुसरी गाडी पण येत आहे.
त्या मागे का राहिले उलट त्या गाडीत लोडिंग जास्त आहे. आता आपल्या काय बायकांचं वजन कमी.
फायनली आम्ही रत्नागिरीला जाऊन मुलीच्या घरी पोहोचलो आणि बघायचा कार्यक्रम आहे.
ही आमची मुलगी हा, तुम्हाला काय विचार असेल तर प्रश्न विचारा तिला. नाव सांग पहिल्यांदा तुझं. शिक्षण काय?
झाले पाणी जवळ न पडतंय.
थोडा मूर्ती घर आहे.
मला बोलू दे एकमेकाशी आणि मग त्यांची हा बाबा आम्हाला सगळं पसंत आहे, आता काय अडचण, मग आपण बोलू.
त्यांनी दोघांनी येऊन सांगायचं हे आम्हाला सर्व दोघांनाही पसंत आहे, मान्य आहे.
जा जा उठ जा उठ उठ.
पाच मिनिटं लांब लांब बसायचं.
पाच मिनिटं बोला काय.
आहे ना वरती जागा.
एम ए झालं, काय करतो सध्या? ब्युटी पार्लरचं करतात. अच्छा, बाकी काय दुसरं काही करतात? आता जॉब लावला काय कोर्स दिला तर करणार का? बी एड वगैरे करणार? हो बरं.
लावतील सर्व्हिसला तिकडे.
हा?
ते सर्व्हिसला लावतील आता तिकडे.
अच्छा.
मी तर प्रयत्न केले तिथे, पण नाही झाले.
अच्छा अच्छा.
भरपूर प्रयत्न केले.
बी एड वगैरे करायला हरकत नव्हतं काय?
सांगितलं तुला परत ते बाकी नोकऱ्या भरती होते होते ना बँकेमध्ये, ते केले नाही.
बाकी मुलाकडनं काय तुमची अपेक्षा काय? सगळं झालं क्लिअर आहे, व्यवस्थित आहे सगळं. पण त्यांचे आई वडील राहणार, आजी राहणार, आणि काहीतरी तिकडे येणार, चालेल का?
मी नाही, मला नाही, माझ्याकडे
तुम्ही कधी येणार जेवायला मागणार, जेवण करून येणार त्यावेळेला. हा शुअर. ओके, चला, ठीक आहे.
मामा जास्त त्रास देतो पण भात झाला.
मामाला जेवण वाढणार.
आता आमच्याकडनं पसंती आहे. दादा काय म्हणतो?
त्यांना खायला
हो की नाही? अरे मॅडम तुम्ही सांगा. हो मॅडम, पसंती आहे का?
काय काढून देस, काढून दे.
पुढं.
जा दुसरीकडनं.
जरा इकडे मग सेंटरला या.
आमच्याकडून होकार गेल्यानंतर मुलगीला पेढ्यांचा बॉक्स देण्यात येतो.
बस, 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 बस,
इकडे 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 बघ, इकडे.
त्याच्या पण याच्यात काढ.
ओके.
नाहीतर एक
शूटिंग चालू केली, शूटिंग चालू केली.
दादा जरा नाही, हे सर्व बोललेल्याचं शूटिंग.
साखरपुड्याची पण मूर्ती आहे ती. तीन, पाच, सहा, सात,
मग दोघांच्या समोर याने ऍडजस्टमेंटने ठरवून टाकू. तुम्ही तुमच्या भटजीला विचारा.
आणि लग्न कुठे धरायचं?
लग्न आम्ही दापोलीत.
नाही नाही नाही, इकडे माझी एकटी एक पोरगी आहे म्हणजे मी इकडे करणार.
आमचं पण एकटे एक आहे.
नाही नाही, हे खरं आहे.
तरी पण सांगतो, आमचा लांबचा प्रवास आहे.
हो, बरोबर आहे.
इथे लग्न लावणं आपण कधी बारा नंतर, बारा एक नाही, मुहूर्त लवकर घ्यायचा ना. लवकर लवकर लावलं ते बारा एक वाजता लावणार, त्यानंतर दोन तास आपल्या इकडे जाणार. इकडून आम्ही चार पाच वाजता निघालो तर आम्हाला जायला पाच तास लागले, जायला लेट होणार इकडे. मग घरभरणी वगैरे तो कार्यक्रम त्या दिवशी करायचा असतो ना, त्याला लेट होईल. त्यामुळं तिकडे दाखवून धरलं बरं होईल असं वाटतं, कारण मुलगीच्याकडे नंतर कार्यक्रम काही नसतो लग्न लागल्यानंतर.
अकराचा मुहूर्त सकाळी धरला तुम्ही ना, तुम्ही इकडे आलात नाही, अकरा वगैरे मुहूर्त मिळत असेल तुम्हाला.
आम्ही दाखवत नाही, अकरा येऊ शकत नाही इकडे.
पावसामध्ये
कमीत कमी तीन वाजता.
म्हणजे आम्हाला पण तुमच्याकडे यायचं म्हणजे लाभ होत आहे ना.
कसं होतं माहितीये का, एकदा लग्न झाले की तुम्ही मोकळे होता, यांच्याकडे प्रोग्राम चालू राहतात.
मुलाचे प्रोग्राम चालू राहतात ना.
हे अजून घरभरणी.
घरभरणी आहे. हे.
जवळ असतं ना संगमेश्वर सारख्या ठिकाणी ठीक होतं. मागे मागे
दोन तासाच्या रनिंग वर असतात ते.
पाच तासाचा प्रवास आहे.
पुरा पाच तास.
काय आता लग्नाचा ओवाळा आहे म्हटल्यावर फार जाता येणार सामान. त्याच्यात रस्त्याचं तुम्हाला माहिती आहे आता काय एवढी अवस्था बेकार झाली, चालण्यासारखं नाही. पाच ते साडेपाच तास होतो. बघा जरा विचार करा.
तिकडनं यायचं म्हणजे जरा कठीणच काम आहे. सकाळी लवकर उठणं, आदल्या दिवसाचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम,
देव ठेवणं ते सगळं सगळं.
आदल्या दिवशी तिकडे दापोलीला घेऊन यायचं आणि नंतर लग्न तर सावकाश सगळं कार्यक्रम तिकडे
लावायची कधी लावायची?
हळद लावणार ना आम्ही रात्री.
आदल्या दिवशी हळद लावणार.
एक आम्ही देवक तिकडे ठेवू आम्ही.
हा हा.
हळद तिकडे लावणार.
नाही, पण समजा अं, आदल्याच्या आदल्या दिवशी हळद लावू शकत नाही.
तसं नाही.
समजा रविवारी लग्न आहे, शनिवारी व्हायच्या ऐवजी शुक्रवारी लग्न हळद होऊ शकणार
नाही नाही.
तर मुहूर्त आपण बघितला, एक तारीख बघितली, आपण मुहूर्त दोन तीनचा बघितला तर तुम्ही इकडनं येऊ शकता. दोन तीन म्हणजे काय, तुम्हाला आरामात तुम्ही आठ वाजता निघाल तरी येऊ शकता.
उशिरा.
हा.
फक्त काय तिथे देवक ठेवायचं.
आता काय काय लग्न संध्याकाळी पण होतात दहा सात
तिथे जाऊन आम्हाला देवक ठेवायचं.
नाही, बरोबर आहे. दोन तीनचा मुहूर्त तुम्ही म्हणालात ना तर आमची जेवणाची व्यवस्था काय, कारण आम्ही इकडनं पण आठ वाजता बाहेर पडणार.
बाहेर
जेवण होणारच ना.
जेवण होणारच ना.
एवढ्या लांबून यायचं जेवण
जेवण जेवणाचं
आम्ही काय
तिकडे दापोलीत आहे ना, पहिले जेवण घेऊ नंतर पुढचं लग्न लावू.
अगोदर जेवण.
हं.
तर तसं पण
हा, तर आपण जरा चार साडेचारचा जरी मुहूर्त धरला ना
नाही, अगदी उशिरा नको, कारण इकडून इकडून जाणार
परत आम्हाला यायचे ना पुन्हा. आमच्याकडं आता जसं तुम्ही म्हणताय की-
अहो, इथं आल्यानंतर काय तेवढं मुलाच्या घरी मुलीच्या घरी त्याच्या जेवणाचं प्रमाण पडणार नाही.
तुम्हाला-
बाकी पाहुणे प्रत्येकाच्या घरी घरी जाणार, थोडाच हे होणार, थोडं ऍडजस्ट करावं लागेल तुम्हाला.
नाही नाही दोनचा वगैरे मुहूर्त सुद्धा ना तुम्ही उशिरा होईल. दोन म्हटलं तर चार वाजतील, चार पाच वाजतील, मग आम्ही कधी इकडे येणार?
तुम्ही आल्यानंतर तुमचा काय नंतर काय कार्यक्रम नाही.
नाही ना, हा.
नाही नसला ना आज तुम्ही म्हणता की नाही पाच तास लागतात यायला म्हणून.
नसला तरी पण
हो, ब- बरोबर आहे.
आम्हाला पण लागणार ना. समजा चार वाजता गेलो आम्ही
नऊ वाजेपर्यंत पोहोचतोय ना.
असं कसं म्हणताय?
दहा धरा, दहा वाजता धरा.
त्याच्यावर अवलंबून आहे. तरी सुद्धा तुम्ही धरताना मुहूर्त बारा एकच धरा.
नाही, मग तुम्हाला
तुम्हाला घाई होईल, सकाळी लवकर
नाही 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 सकाळी आपण निघू ना लवकर, पण अति उशीर पण नाही जमणार.
सकाळी निघता
हा, निघता येते आपल्याला.
सहा वाजता निघाला तरी
असं पण आता तुम्ही ठरवा, म्हणजे दहा वाजेपर्यंत करायचं म्हटलं तर हां हम्म, ते फिक्स करा आधी.
हे चालतंय. म्हणजे दोन तीन वाजता.
नाही, अगदी दोन तीन वाजता.
नाही, ठीक आहे, दोन तीन
बारा ते एक
हा, बारा एक तास कुठे लग्न असलं तरी बारा एक तास मुहूर्त पाहिजे.
एकच्या एकच्या
बारा साडेबाराचा मुहूर्त सध्या सगळे स- चालू आहे.
नाही, एकच्या दरम्यान बघा, एकच्या दरम्यान चालेल.
साडेबारा एक.
साडेबारा एक.
अशा प्रकारे मुलगी पाहण्याचा कार्यक्रम कोकणात केला जातो. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि subscribe करा आणि बेल आयकॉनवर बटन दाबा. धन्यवाद.